अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे 18 जून, उद्या आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे निर्जला एकादशी. आणि हो, या निर्जला एकादशीबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर निर्जला एकादशीचं जे काही महत्त्व आहे ते एवढं अनन्यसाधारण का आहे, त्याचबरोबर यामागे एक छोटीशी कथा आहे ती पण जाणून घेऊयात. ती अतिशय 5 मिनिटाची कथा आहे, ती जाणून घ्यायची आहे. आणि हो, त्याचबरोबर हे निर्जला एकादशीचं व्रत जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर ते कसं करायचं ते पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर हे व्रत केल्यानंतर आपण एकादशीला जे व्रत करतो त्यानंतर द्वादशीला त्याचं पारणं करतो, ते पारणं पण कसं करायचं ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकादशी दिवशी तुमच्या पण आयुष्यात जर पितृदोष असेल, पितृदोषाची काही लक्षणं असतील, पितृदोषाने तुम्ही जर खूप त्रासलेले आहात, ग्रासलेले आहात, अक्षरशः तुम्ही कंटाळून गेले आहात संकटांना, ज्या काही तुमच्या आयुष्यात समस्या आहे, त्रास आहे, तर नक्कीच मी सांगेल की त्याच्यावरती एक रामबाण उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो प्रत्येक एकादशीला प्रत्येकाने करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातला पितृदोष पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल, ती सेवा सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, तुम्हाला जर माझे असेच छान छान व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे निर्जला एकादशी. तुम्हाला माहिती आहे का, एकादशी हे जे व्रत आहे ते सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मानलं जातं, कारण की ह्याचं तेवढं पुण्यफलच प्राप्त होत असतं जर आपण जरी आपल्याकडून एकादशीचं व्रत जरी घडलं तरी. तसं तर पाहायला गेलं तर वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात, पण आपल्याला 24 24 एकादशी करणं, त्याचं व्रत करणं शक्य होत नाही. खूप लोकांना वाटतं की एकादशीचं व्रत आम्ही पण करावं, त्याचं पण जे काही पुण्य आहे ते आम्हाला पण लाभावं, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. कारण की आजकालचं जे काही धावपळीचं जग आहे, कोणाला भूक सहन होत नाही, त्याच्यामुळे कोणी उपवास करत नाही हे, त्याचबरोबर कोणाला औषधोपचार चालू आहे, त्याच्यामुळे पण त्यांना हे व्रत करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळेच मी एकच सांगेल की जर तुम्हालाही वाटत आहे की या 24 एकादशीचं पूर्ण पुण्य आपल्याला पण लाभावं, तर त्यासाठी तुम्ही उद्या जी निर्जला एकादशी येणार आहे त्या निर्जला एकादशीचं व्रत तुम्हाला करायचं आहे. ते कसं करायचं त्याबद्दल जाणून घ्या. त्याआधी छोटीशी गोष्ट जाणून घेऊयात की ही निर्जला एकादशीचं म्हणजे उत्पन्न कशी झाली ते आपण जाणून घेऊया, त्याला नाव कसं पडलं ते जाणून घेऊया. तर तुम्हाला माहिती आहे का, शास्त्रानुसार श्री व्यास मुनींनी हे जे व्रत आहे निर्जला एकादशीचं व्रत, ते त्यांनी 5 पांडवांमध्ये जे भीम होते त्यांना सांगितलेले हे व्रत आहे. कारण की सगळ्यांना माहिती आहे की भीम हे असे अतिशय बलवान आणि श्रेष्ठ असे होते. त्यांना भूक सहन होत नव्हती, त्यांना अन्न हे भरपूर प्रमाणामध्ये लागायचं, कारण की तेवढेच ते बलवान होते. आणि त्यांना भूक सहन न होत असल्यामुळे त्यांना असं वाटायचं कधीतरी की माझ्याकडून पण कुठलं तरी व्रत घडावं, कुठलं तरी व्रत व्हावं. त्यातल्या त्यात त्यांनी म्हणावं की मला एकादशीचं व्रत करायची इच्छा आहे पण मला भूक सहन होत नाही, असं त्यांनी व्यास मुनींना सांगितलं. त्यावेळेस व्यासमुनी जे आहेत त्यांनी ते भीमांना सांगितलं किंवा ते त्यांना म्हणाले भीमांना की तुम्हाला जर वाटत असेल की नक्कीच तुम्हाला 24 एकादशींचं पूर्ण पुण्य जर प्राप्त करून घ्यायचं आहे तर नक्कीच तुम्ही वर्षभरामध्ये जी एक निर्जला एकादशी येते 24 एकादशींपैकी, ती निर्जला एकादशी तुम्ही व्रत करा. एकच व्रत करा फक्त, ते वर्षभरामधलं एकादशीचा तुम्हाला पूर्ण 24 एकादशीचं तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. कारण की निर्जला एकादशीचं व्रत असं आहे ज्या दिवशी आपल्याला काही न खाता पिता ते व्रत करायचं असतं. बघा, निर्जला म्हणजेच काय, न खाता पिता व्रत करणे. या दिवशी फक्त आपल्याला श्रीहरी विष्णूंची उपासना करायची असते, सेवा अर्चा करायची असते, मंत्रस्तोत्राचं पठण करायचं असतं, रात्री आपल्याला त्यांचं नामस्मरण करून जागरण करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला द्वादशीला त्यांचं पारणं करून आपण अन्न ग्रहण करायचं असतं. तर आता तुम्हाला कळालं असेल की उद्या आपल्याला निर्जला एकादशीला जर तुम्हाला व्रत करायची इच्छा असेल तर उद्या सकाळी सूर्योदयापासून आपल्याला काही न खाता पिता, फक्त ज्यांना कोणाला शक्य होत असेल त्यांनीच हे व्रत करावं एवढं सुद्धा मी सांगेल. प्रत्येकालाच हे सहन होईल असं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे सांगेल की ज्यांना कोणाला शक्य होतं, खूप लोकांची सहनशक्ती असते न खाता पिता ते व्रत करण्याची, त्यांना सांगेल की हे व्रत तुम्हाला माहिती सांगते किंवा हे व्रत करताना सूर्योदयापासूनच उद्या आपल्याला काही न खाता पिता हे व्रत सुरू करायचं आहे आणि उद्या दिवसभर फक्त आणि फक्त नामस्मरण श्रीहरी विष्णूंचं, त्याचबरोबर त्यांचे जे काही सेवा आहे, मंत्रस्तोत्र आहे ते पण मी पुढे सांगणार आहेच तुम्हाला, ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत. आणि हे जर व्रत पूर्ण दिवसभर आपण केलं न खाता पिता आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजेच कधी बुधवारी आपल्याला द्वादशीला सूर्योदय झाला की आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आपल्याला त्याचं पारणं करायचं आहे. पारणं कसं करायचं तर एका ब्राह्मणाला आपल्याला दक्षिणा आणि दान द्यायचं आहे, भोजन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आपलं भोजन करू शकतो, अन्न ग्रहण करू शकतो. असं हे कडक व्रत आहे. मी एकच सांगेल की ज्यांना कोणाला शक्य आहे 24 एकादशी करणं, त्या 24 एकादशी तुम्ही जर करत असाल तर ठीक आहे, पण ज्यांना कोणाला 24 एकादशी पूर्ण करणं शक्य होत नाही, 24 पैकी 23 एकादशी करणं शक्य होत नाही, त्यांनी उद्या जी निर्जला एकादशी आहे ते व्रत करावं एवढं सांगेल. आणि हो, ज्यांना कोणाला अजूनही सांगेल की ज्यांना कोणाला दवाखाना औषधोपचार चालू आहेत आणि ज्यांची सहनशक्ती नाही आहे त्यांनी हे व्रत करू नये, अजून हे सुद्धा सांगेल मी. तर आता या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत. आता तुम्हाला एक सांगेल की ज्यांना कोणाला निर्जला एकादशी दिवशी व्रत करणं हे शक्य नाही झालं तर त्यांनी सेवा तरी आवर्जून कराव्या, त्याचे सुद्धा तेवढंच पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे एवढं सांगेल. आता या दिवशी मी सुद्धा एकादशी दिवशी ज्या सेवा करते त्या तुम्हाला सांगते आहे आणि आपल्या मार्गानुसार केंद्रानुसार पण आपलं मार्गदर्शन केलं जातं की प्रत्येक एकादशीला आपण कोणत्या सेवा करायला पाहिजे की जेणेकरून श्रीहरी विष्णूंचा आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता मी एक सांगेल की आता आपल्याला श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी उद्या एकादशी आहे, सकाळी आपल्याला आपण ज्यावेळेस देवांना स्नान घालतो त्यावेळेस आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असेलच. तर त्यांनी काय करायचं, ती ताम्हणामध्ये घेऊन जर तुमच्याकडे शंख असेल, दक्षिणावरती शंख, त्याच्यामध्ये पाणी भरून तुम्हाला जर त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे शंखाने. अतिशय म्हणजे खूप छान होईल, उत्तम होईल जर शंखाने तुम्ही त्यांना जर अभिषेक केला तर.
आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद तुम्हाला पण प्राप्त होईल आणि ते प्रसन्न सुद्धा होतील, कारण की शंख हे त्यांना एक अतिशय खूप जास्त प्रिय अशी गोष्ट आहे. त्याचबरोबर ते झाल्यानंतर त्या दिवशी तुम्ही त्यांना पिवळं फूल अर्पण करा, पिवळं तुम्हाला त्यांना काही प्रसाद अर्पण करता तो पिवळा प्रसाद तुम्ही अर्पण करा श्रीहरी विष्णूंना म्हणजेच रूप म्हणून बाळकृष्णाच्या मूर्तीला. त्याचबरोबर उद्या श्रीहरी विठ्ठल आणि रुक्मिणींना सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि हो त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे त्या सुद्धा आपण जाणून घेऊयात. आता या दिवशी श्रीहरी विष्णू आणि रुक्मिणींची सेवा म्हणून आपल्याला एका मंत्राची आपल्याला एक जपमाळ करायची आहे. अतिशय प्रभावशाली तो मंत्र आहे, ते म्हणजेच काय, श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्री ही जी सेवा आहे याची एक पूर्ण माळ आपल्याला करायची आहे. मंत्राची पूर्ण एक माळ करा आणि नाही करता आली तर तुम्हाला 24 वेळा तरी तुम्हाला मनोभावे श्रद्धेने तो पठण करायचा आहे. आणि हो, ही श्रीहरी विठ्ठल आणि विष्णू, श्रीहरी विठ्ठल आणि रुक्मिणीची सेवा झाली. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या त्या जाणून घेऊयात. तर आपल्याला या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचं पूर्ण पोथीचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करता आलं तर अतिशय उत्तम. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय याची सुद्धा तुम्हाला एक माळ पूर्ण करता आली, 108 वेळेस सुद्धा त्याचा नामजप करता आला तर अतिशय उत्तम असेल. ह्या सेवा आवर्जून झाल्याच पाहिजे तुमच्याकडून, खरंच सांगते. भले तुमच्याकडून उपवास नाही घडला तर ह्या सेवा आवर्जून करा. आता तुमच्या पण कुंडलीत किंवा तुमच्या पण आयुष्यामध्ये जर पितृदोषामुळे काही त्रास आहे, संकट आहेत किंवा समस्या आहेत किंवा तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आलेला आहे तर नक्की सांगेल की त्याच्यावरती अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजेच काय, तर आपल्या दिंडोर प्रणित स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला संपादन करून दिलेलं 700 श्लोकी श्रीमद भागवत संक्षिप्त स्वरूपातील श्रीमद भागवत हे प्रत्येकाने आवर्जून उद्या पोथीचं पठण करायचं आहे, एक पूर्ण पाठ वाचायचा आहे म्हणजे आहे. प्रत्येक एकादशीला तुम्ही जर या पोथीचं वाचन केलं, पूर्ण पाठ एका बैठकीमध्ये जर केला, तुमच्या आयुष्यातला प्रखर पितृदोष सुद्धा पूर्णपणे संपून जाणार, याची शाश्वती मी तुम्हाला देते. खरंच सांगते, मी सुद्धा ही सेवा केलेली आहे, करत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा सांगते आहे नक्कीच. कारण की पितृदोष हा असा दोष आहे त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये का म्हणजे नाही नाही ते दोष निर्माण होतात, संकट येतात. आणि त्याचबरोबर आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये खरंच सुख समृद्धी आयु आरोग्य पाहिजे असेल, प्रत्येक कामामध्ये यश पाहिजे असेल, प्रत्येक कार्यामध्ये यश पाहिजे असेल, शौर्य वाढावं असं वाटत असेल, आर्थिक सुबत्ता प्राप्त व्हावी, तर नक्कीच त्यासाठी आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे, खरंच सांगते. आणि कारण की पितरांचा जर आशीर्वाद आपल्यासोबत जर नसेल ना तर कुठल्याच कार्यामध्ये यश कधीच मिळणार नाही. तुम्ही कितीही हातपाय मारून घ्या, कितीही कष्ट करा, मेहनत करा, मग त्याच्यामुळे खूप समस्या पितृदोषामुळे निर्माण होतात आपल्या घरामध्ये. विवाह जमत नाही, संतती प्राप्ती होत नाही, आर्थिक सुबत्ता प्राप्त होत नाही, घरामध्ये सततची भांडणं, आजारपण, किरकिरी या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या पितृदोषामुळे घडत असतात. आणि या पितृदोष जर असेल तर नक्कीच अमावस्येला खूप जास्त त्या घरामध्ये भांडण, विनाकारण काही ना काहीतरी ठिणगी पडते आणि खूप मोठ्या प्रमाणे भांडण होतात आणि कुटुंबामध्ये कलह निर्माण होतो. म्हणून पितृदोष हा काही चांगला नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, महिलांनी तर आवर्जून या पोथीचं पठण करावं. मी खरं सांगते, या पोथीचं पठण आवर्जून करावं, कारण की महिलांना तर खूप जास्त प्रमाणामध्ये पितृदोष असतो. कारण की कसं आहे, पुरुषांना तरी एका घराण्याचा पितृदोष असतो, पण महिलांना माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा प्रखर पितृदोष असतो. त्याच्यामुळे सांगेल की घरातल्या प्रत्येक कुलस्त्रीने या पोथीचं पठण आवर्जून करावं. तर तुम्हालाही वाटतं की तुमचा संसार सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा व्हावा, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळावं, नोकरी प्राप्त व्हावी, त्यांचं चांगल्या ठिकाणी लग्न जमावं, सगळं काही व्यवस्थित व्हावं, आपल्या पतीची प्रगती व्हावी त्यांच्या त्याच्या कामामध्ये, आपल्या घरामध्ये सदैव शांतता राहावी, तर नक्कीच आयुष्यामध्ये खरंच ह्या पोथीशिवाय पर्याय नाही. आता कसं असतं, आपण bhagvadgita जर वाचायचं म्हटलं तर आपल्याला शक्य नाही, एका दिवसामध्ये वाचणं शक्य नाही. त्यासाठीच आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या संक्षिप्त स्वरूपामध्ये ही पोथी आपल्याला आपल्यापर्यंत आणून पोहोचवली आहे, जी प्रत्येक दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवर तुम्हाला ही भेटून जाईल. खरं सांगा, एकदा तरी तुम्ही ना प्रत्येक, मी रोज म्हणत नाहीये, प्रत्येक एकादशीला 15 दिवसांची एकादशी येते, त्या प्रत्येक एकादशीला या पोथीचं पठण झालंच पाहिजे, पोथीचा एक पाठ झालाच पाहिजे घरामध्ये. आणि तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही फक्त महिनाभर तरी करून बघा, बघा तुम्हाला किती फरक जाणवेल, खूप जास्त प्रमाणात फरक जाणवेल. आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी हेही सांगितलं आहे की प्रखर पितृदोषावर शेवटचा रामबाण उपाय म्हणजे काय, तर संक्षिप्त 700 श्लोकी भागवत हा ग्रंथ वाचणे, बस मनोभावे श्रद्धेने वाचणे. आणि हो, वाचताना वाचायचं म्हणून वाचायचं नाही, तर प्रत्येक शब्दाना शब्दावर आपल्याला त्याच्यावर श्रद्धा ठेवून मनोभावे वाचायचं आहे ते आपल्याला, कारण की तरच त्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होईल. नाहीतर वाचायचं म्हणून वाचायचं, पटपट वाचलं तसं करू नका. मनोभावे श्रद्धेने एक एक शब्द समजून तो वाचायचा आहे आपल्याला. आणि हो, या दिवशी आपल्याला आरती घरामध्ये करायची आहे. आणि या दिवशी म्हणजे एकादशी दिवशी जर आपण या पोथीचं घरामध्ये पठण करणार असाल, पोथीचं पाठ करणार असाल, तर घरामध्ये तुम्ही खरं सांगते म्हणजे स्वच्छता असावी, विटाळ नसावा घरामध्ये, कुठल्याही प्रकारचा घरामध्ये मासिक धर्म कुठल्या स्त्रियांना असेल, पुरुष मंडळी वाचू नये, कोणी सुद्धा वाचू नये हा घरामध्ये ग्रंथ. घरामध्ये जर सगळं मासिक धर्म नसेल, सूतक नसेल, विटाळ नसेल, तरच या पोथीचं एकादशीला तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर या पोथीचं पठण तर तुम्ही उद्या करणार असाल तर तुम्ही उद्या घरामध्ये नॉनव्हेज मांसाहार करू नका. सकाळने संध्याकाळने वाचून मांसाहार करू का, तसं पण नाही, बिलकुल नाही करायचं आहे घरामध्ये मांसाहार. भले तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत नसेल करणार, फक्त सेवा करणार असाल तरी सांगते की खूप जणांच्या घरामध्ये मंगळवारी सुद्धा मांसाहार होतो, म्हणून सांगेल की या दिवशी घरामध्ये मांसाहार होता कामा नये. आणि हो, तुम्हाला याच पोथीबरोबर जर तुम्हाला नक्कीच तुम्हाला जर उपवास करता आला निर्जला एकादशीचा तर अतिशय उत्तम असेल. भलेही तुम्हाला जो निर्जला एकादशीचा उपवास आहे न खाता पिता तसा नाही करता आला तरी चालेल, जो नॉर्मल करता तसा सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमच्या काही औषधोपचार असेल किंवा काही तुम्हाला सहन होणार नसेल तर, पण नक्कीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही तसा सुद्धा उपवास करू शकता. पण हो, भलेही तुम्हाला नाही तो सुद्धा उपवास नाही करणं शक्य झाला, फक्त सेवा स्किप करू नका, सेवा या कराच. सेवेने सुद्धा तेवढंच पुण्यफल प्राप्त होणार आहे. कारण की कुठलीही देवता, मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, कुठलीही देवता ही मंत्राधीन असते. तिला तिच्या मंत्रस्तोत्राने जर आपण तिला प्रसन्न केलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आशीर्वाद तिचा प्राप्त होत असतो, ती प्रसन्न आपल्यावरती होत असते. म्हणून कुठल्याही प्रकारचा पंचपक्वानांचा नैवेद्य किंवा कुठल्या प्रकारचे महागडे वस्त्र तिला अर्पण करण्यापेक्षा तिच्या मंत्रस्तोत्राचं मनोभावे श्रद्धेने तुम्ही पठण करा, बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
एवढंच सांगेल. आणि हो, जे मी सांगितलं आहे तुम्हाला ह्या पोथीचं आणि बाकीचे जे काही मंत्रस्तोत्र सांगितले आहेत त्याचं आवर्जून तुम्ही खरंच मनावरती घ्या, सिरियस घ्या आणि ह्या सेवेचा लाभ घ्या आणि ह्या सेवा न चुकता प्रत्येक एकादशीला आपल्या घरामध्ये चालू ठेवा आणि अनुभव तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. एवढं तुम्हाला मी शाश्वती आणि 100% गॅरंटीसुद्धा देऊ शकते. चला तर इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ नाहीतर खूप मोठा होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.